श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे खडूस बायको. पुण्याच्या औंधमधील एका कॉर्पोरेट ऑफिसमध्ये सकाळचे 9 वाजले होते. सर्वजण आपापल्या डेस्कवर व्यस्त होते. कुणी मेल्स चेक करत होते, कुणी रिपोर्ट टाईप करत होते, तर कुणी कॉफी कप घेऊन एका हातात मोबाईलवर स्क्रोल करत बसले होते. तेवढ्यात दरवाजातून एक व्यक्ती आत आली. नीट प्रेस केलेला फॉर्मल शर्ट, काळा ट्राउझर, केस व्यवस्थित मागे विंचरलेले, हातात ऑफिस बॅग आणि डोळ्यांवर सौम्यसा चष्मा. तो होता अविनाश कुलकर्णी. "अरे अविनाश, तू आज 2 मिनिटं उशिरा आलास?" समीरने हसत विचारलं. अविनाश थोडा लाजून म्हणाला, "हो रे, बूट पॉलिश करायला 2 मिनिटं लागली." "बूट? अरे बाबा, तू काय आर्मीमध्ये आहेस का काय? दररोज इतका शिस्तीत तयार होतोस?" कविता म्हणाली. सगळ्यांनी हसणं सुरू केलं. त्याला हे रोजचंच झालं होतं. अविनाश ऑफिसमधला सर्वात शिस्तबद्ध माणूस होता. वेळेवर यायचा, वेळेवर जेवायचा, ब्रेकच्या वेळेस ब्रेक आणि कामाच्या वेळेस काम. त्याच्या जीवनात एक स्पष्ट रेषा होती. आणि ह्याच शिस्तीमुळे त्याचे सहकारी थोडेफार चिडतही आणि थोडेफार चेष्टाही करत. पण त्याच्या वागण्यामागे एकमेव कारण सर्वांना ठाऊक होतं, त्याची खडूस बायको. "अरे अविनाश, तू आम्हाला एकदा तरी तुझ्या बायकोची भेट तरी घडव. बघू तरी किती खडूस आहे ती." समीरने पुन्हा टोला लगावला. "हो ना, तुला वाटतं आम्हाला समजत नाही का? तू रोज लंच वेळेवर करतोस, पाणी ठराविक बाटलीतच पितोस, चहा घेत नाही. बायकोने बंदी घातलीय ना?" कविता डोळा मारत म्हणाली. अविनाश फक्त हसून गेला. त्याने ना हो ना नाही असं काहीच बोललं नाही. दुपारची वेळ. कॅन्टीनमध्ये सगळे बसून जेवत होते. अविनाश आपली स्टीलच्या डब्याची बॅग उघडतो. आतून चार वेगवेगळ्या डब्यांमध्ये मस्त सुगंधित भाजी, फुलके, थोडं लोणचं आणि एक गोड पदार्थ, गाजराचा हलवा. "वा अविनाश, हलवा पण आहे. काय खडूस बायको आहे रे तुझी, पण स्वयंपाक मात्र मस्त करते." समीरने चमचा घेऊन हलव्यावर हल्ला केला. अविनाश हलकेच हसला. त्याला हे सगळं सवयीचं झालं होतं. सायंकाळची वेळ. ऑफिस सुटण्याची वेळ झाली. सगळे आपापल्या घड्याळाकडे बघत होते. "अविनाश, चल ना आज कॉफीला जाऊया सगळे मिळून." कविता म्हणाली. "नाही गं, मी नाही येऊ शकत. गायत्री. तो थांबला. हो हो, गायत्री म्हणजेच खडूस बायको. आम्हाला माहिती आहे. सगळ्यांनी हसून त्याचं वाक्य पूर्ण केलं. अविनाश फक्त हसला. त्याने मोबाईलवर बघितलं. एक मेसेज आला होता. 7 वाजता ये. भाजी आणायला विसरू नकोस. आणि हो, छत्री सोबत आहे ना? हवामान खात्याने पाऊस सांगितलाय. तो एक शिस्तीचा, काळजीचा, पण कोरड्या भाषेतला मेसेज होता. सहकाऱ्यांना तो ऑर्डर वाटला. अविनाशला मात्र ती एक काळजी वाटली. ऑटोमध्ये बसलेला अविनाश. वाटेवर त्याचं मन भरकटत गेलं. त्याच्या मनात जुन्या आठवणी जाग्या झाल्या. 3 वर्षांपूर्वीचं आठवतंय. आईला स्ट्रोक आला होता. हॉस्पिटल, बिल, औषधं सगळं एकदम कोसळून आलं होतं. त्यावेळी गायत्रीचं खंबीरपण समोर आलं होतं. तिने ऑफिसमधून रजा घेतली. दिवसरात्र सासूची सेवा केली. डॉक्टरांशी बोलली. खर्चाचं नियोजन केलं. कधीही न थकता सगळं हाताळलं. "तुझ्या आईला काही होऊ देणार नाही," ती म्हणाली होती. तेव्हा अविनाशला कळालं, ही स्त्री हसत नाही फार, पण ती कधी रडतही नाही. तिचं प्रेम हसण्यात, दाखवण्यात नाही, तर जबाबदारीत आहे. ऑटो थांबला. तो उतरला. भाजी घेतली. घराच्या दिशेने चालू लागला. घराच्या दरवाजावरची बेल वाजवली. दरवाजा उघडला. समोर गायत्री. कपाळावर किंचित रेषा, केस घट्ट बांधलेले, साध्या साडीमध्ये. पण डोळ्यांत एक आत्मविश्वास. ती त्याच्याकडे बघून म्हणाली, "2 मिनिटं उशीर झालाय. ट्रॅफिक. "हो, आणि भाजी घेतली आहे," तो म्हणाला. "छत्री?" तिने विचारलं. "हो, आहे," तो हसून दाखवत म्हणाला. "हं, बरं, आत ये. चहा झाला आहे." त्याने बूट बाजूला ठेवले, हात धुतले आणि आत गेला. टेबलावर चहा ठेवलेला होता. त्यासोबत मारी बिस्किटं. "तू चहा पी, मी स्वयंपाक करते," ती म्हणाली. तो फक्त तिच्याकडे बघत राहिला. ती किचनमध्ये गेली. त्या रात्री अविनाश खिडकीतून बाहेर बघत बसला होता. त्याच्या मनात विचारांचं वादळ होतं. सहकाऱ्यांना वाटतं, ही बाई खडूस आहे. पण खरं तर तीच त्याची जीवनसाथी, मार्गदर्शक, सहकारी आणि संरक्षण होती. तिने कधी गोड शब्दांत प्रेम केलं नव्हतं, पण वेळेवर औषधं दिली होती. कधी प्रेमळ हसून मिठी मारली नव्हती, पण थकल्यावर केसांची मालिश करून देते. ती एक शिस्तीची मूर्ती आहे आणि म्हणूनच ती सगळ्यांना खडूस वाटते. पण माझ्या नजरेत ती खूप सुंदर वाटते. मी पाहतो तिच्या जबाबदारी, तिचं कर्तृत्व.
तिचं प्रेमाचं दर्शन. रविवारची सकाळ. 6:30 वाजले होते. घरात अजून शांतता होती. बाहेर थोडीशी थंडी, पक्ष्यांचा किलबिलाट आणि गॅलरीत बसलेली एक स्त्री, गायत्री कुलकर्णी. ती एक कप गरम चहा हातात घेऊन वर्तमानपत्र चाळत होती. केस बांधलेले, चेहऱ्यावर थोडा थकवा, पण डोळ्यांत नेहमीसारखा तोच शिस्तीचा उजळावा. चहा संपत आला. तिने घड्याळाकडे पाहिलं. 6:30 वाजले होते. अविनाशला 7पर्यंत उठवायला हवं. तिने स्वतःशी पुटपुटत कप टेबलावर ठेवला आणि आत गेली. "अविनाश, उठ. रविवार आहे, पण आईंना दवाखान्यात घेऊन जायचं आहे ना?" तिने थोड्याशा प्रेमळ आवाजात, पण स्पष्ट टोनमध्ये म्हटलं. अविनाश डोळे चोळत उठला. "हं, हां, उठतो." गायत्री आधीच किचनमध्ये शिरली होती. गॅसवर उपमा करत होती आणि हातात फोन. ती दर रविवारी त्याच वेळी त्यांच्या सोसायटीमधील एका वृद्ध बाईला फोन करून विचारायची, "मालतीताई, आज काही आणू का तुम्हाला बाजारातून?" सकाळी 7 वाजता ती आधीच घर झाडून झालेले असते. कपडे वॉशिंग मशीनमध्ये टाकलेले. अविनाशचा नाश्ता तयार. आईसाठी औषधं काढून ठेवलेली आणि त्याच्या शर्टला इस्त्री केलेली. सकाळी 9 वाजता ती नीलायम वृद्धाश्रमात पोहोचते. आठवड्यातून 2 दिवस ती तिथे महिलांना योगा शिकवते आणि त्यांच्या आरोग्याच्या गोष्टी सांगते. तिच्याबरोबर एक कॉलेजची मुलगी असते, जिला गायत्री मार्गदर्शन करत असते. "गायत्री मॅडम, तुम्ही खूपच सिस्टमॅटिक आहात. घर, समाजकार्य आणि स्वतःला सांभाळता," ती मुलगी म्हणाली. गायत्री थोडं हसली. "नाही गं, सिस्टमॅटिक राहावं लागतं. नाहीतर वेळ हातून निसटतो आणि आपण फक्त तक्रार करत राहतो." सकाळी 11 वाजता ती परत येते. वाटेत एक डॉक्टरची अपॉइंटमेंट घ्यायची असते अविनाशच्या आईसाठी. दवाखान्यात जाताना ती साऱ्या रिपोर्ट्स व्यवस्थित फाईलमध्ये घेऊन जाते. "अहो डॉक्टर, मागच्या वेळी क्रिएटिनिन थोडं वाढलेलं दिसतंय. मी डाएट थोडं बदललंय, पण तुम्ही सांगा," ती डॉक्टरांना शांतपणे विचारते. डॉक्टरही तिच्या नोट्स पाहून थक्क होतात. "गायत्रीबाई, तुमच्यासारख्या पेशंटच्या नातेवाईकांमुळेच बऱ्याच जणांचं आयुष्य सावरतं," ते कौतुकाने म्हणतात. ती जेवण तयार करते. अविनाशच्या आईसाठी पातळ वरण, फोडणीचा भात आणि पोळी. तिच्यासाठी आणि अविनाशसाठी पोषणमूल्य सांभाळून संतुलित आहार. अविनाश घरी येतो. जेवता जेवता म्हणतो, "आज आईची तब्येत बरी वाटतेय गं.
गायत्री एक हलकी स्मितरेषा ओढत म्हणते, "मी आईची काळजी व्यवस्थित घेते. तू काय डॉक्टर झालीस का? " अविनाशने चिडवलं. "डॉक्टर नाही, पण जबाबदार माणूस नक्की आहे," तिने ठामपणे उत्तर दिलं. 4 वाजता ती स्वयंसिद्धा या महिलांच्या संस्थेत पोहोचते. तिथे आठ दारूग्रस्त पुरुषांच्या बायका आणि विधवा स्त्रिया छोटा व्यवसाय सुरू करू पाहत होत्या. गायत्री त्यांना बजेट प्लॅनिंग, बँकिंग, गृहकर्ज यावर शिकवत होती. "बाई, तुमचं बोलणं ऐकल्यावर माझ्या लक्षात आलं की आपणही काही करू शकतो," एक वृद्ध महिला म्हणाली. गायत्री म्हणाली, "तुमच्या घरात तुम्ही जर सर्व काही सांभाळले तर व्यवसाय काय फार कठीण नाही." घरी आल्यावर ती लगेच कपडे वाळत घालते. वाळलेल्या कपड्यांचा डोंगर हलवते, घडी घालून ठेवते. गॅसवर चहा ठेवते. अविनाश म्हणतो, "आज थकली असशील ना? लोक म्हणतात तू खडूस आहेस, पण मला माहिती आहे तू सगळं का करतेस." गायत्री डोळ्यांत पाहून म्हणते, "खडूस असण्यापेक्षा बेजबाबदार असणं जास्त घातक असतं, अविनाश." रात्री 8 नंतर ती फक्त स्वतःसाठी वेळ ठेवते. कधी एखादं पुस्तक, कधी तिच्या पाळणाघरातील प्रगती अहवालाचं वाचन, कधी थोडं ध्यान. "गायत्री," अविनाश म्हणतो, "तुला कधी विश्रांती घ्यावीशी वाटत नाही का?" "विश्रांती म्हणजे काय रे? स्वतःला उपयोगी वाटणं हेच माझं रिलॅक्सेशन आहे." अविनाश तिच्याकडे पाहून म्हणतो, "मला तुला पुन्हा एकदा नव्याने ओळखावं लागेल असं वाटतंय." त्या दिवशी झोपताना तो तिच्याकडे पाहत राहतो. ती झोपलेली असते, पण तिच्या कपाळावर शांततेचा प्रकाश असतो. ती खरंच खडूस आहे का? की तिने स्वतःभोवती एक कर्तव्याचं कवच घातलं आहे? तिचं प्रत्येक वाक्य थोडं कोरडं असलं तरी तिच्या प्रत्येक कृतीत 100% प्रेम असतं. ती नवऱ्याची शर्ट प्रेस करते, कारण तो नीट दिसावा. ती त्याला वेळेवर जेवायला लावते, कारण त्याचं आरोग्य सांभाळणं हे तिचं प्रेम. ती आईची औषधं विसरत नाही, कारण तिला तिच्या सासूबाईंचंही तितकंच ममत्व आहे. अविनाशच्या डोळ्यांत एक वेगळाच आदर दाटतो. त्याला वाटतं, ही बाई खडूस नाही, ही धीरगंभीर, शिस्तबद्ध आणि शोधता शोधता सापडलेलं सौंदर्य आहे. त्याच्या मनात एक विचार उमटतो, सगळ्यांना तिचं बाह्य रूप दिसतं, पण मला तिचं अंतरंग कळतं. सकाळचे 8:45 वाजले होते. अविनाश ऑफिसच्या लिफ्टमध्ये होता. लिफ्टमध्ये समीर आणि कवितादेखील होते. समीरने एक चपलक प्रश्न टाकला, "काय रे, गायत्रीबाईंनी आज वेळेवर पाठवलं वाटतं?" कविताही हसली, "हो का? आज तर तू 15 मिनिटं लवकर आलास." अविनाश फक्त हलकसं हसला.
त्याचं हे हसणं म्हणजे त्यांच्या टोमण्यांना मान्यताही नव्हती आणि नकारही नव्हता. "तू खरंच एक दिवस तुझ्या बायकोला घेऊन ये ऑफिसमध्ये. बघू तरी आम्ही किती बरोबर आहोत," समीर म्हणाला. "हो, मला पण जरा तिचा मिलिटरी इंटरव्ह्यू घ्यायचाय," कविता म्हणाली. लिफ्टमध्ये थोडंसं हसू पसरलं. अविनाश शांत होता. आज ऑफिसमध्ये मोठी क्लायंट मीटिंग होती. USAमधल्या एका फायनान्स कंपनीच्या सीनियर डायरेक्टर्सची व्हिजिट होता. प्रेझेंटेशन तयार करणं, रिपोर्ट्स पूर्ण करणं या सगळ्याचा भार समीरकडे होता. पण समीर नेहमीप्रमाणे सगळं शेवटच्या क्षणी करत होता. "समीर, रिपोर्ट पूर्ण झालाय का?" अविनाशने विचारलं. "हो ना, बस फायनल टच बाकी आहे," समीरने फोनवर गेम खेळता खेळता उत्तर दिलं. "मी एकदा बघू का?" अविनाशने विचारलं. "अरे बाबा, तू आणि तुझं परफेक्शन. रिपोर्ट म्हणजे रिपोर्ट. काय त्यात डिझाईन हवंय का तुला?" समीर म्हणाला. अविनाश न बोलता आपल्या कामात गढून गेला. दुपारी 2 वाजता प्रेझेंटेशन सुरू होणार होतं. 1 वाजता समीरने जेव्हा रिपोर्ट प्रिंट करून आणला, तेव्हा लक्षात आलं, तीन महत्त्वाचे आकडे चुकीचे आहेत. त्याने चुकून मागचा डेटा वापरला होता. "समीर!" बॉस ओरडले. "तुला इतका वेळ दिला, तरी तू अशी चूक करतोस?" सगळे एकमेकांकडे बघत होते. कवितासुद्धा आश्चर्यचकित झाली. "सर, मी ते लगेच दुरुस्त करतो," समीरने गडबडीत म्हटलं. तेवढ्यात अविनाश पुढे आला. "सर, हे काम मी आधीच पाहून ठेवलं होतं. याचा योग्य डेटा मी या फाईलमध्ये अपडेट केला आहे. ही त्याची योग्य कॉपी." बॉस थोडे शांत झाले. "Thank God Avinash. तुम्ही नसता तर आज आपलं भारी नुकसान झालं असतं. त्याच दिवशी एक अनपेक्षित पाहुणी आली. ती संध्याकाळ काहीशी वेगळी ठरली. 3 वाजता रिसेप्शनवरून फोन आला. "सर, CSR प्रोजेक्टसाठी गायत्री कुलकर्णी मॅडम आल्या आहेत. HR हेडने बोलावलंय त्यांना." अविनाश ऐकून अवाक झाला. गायत्री? माझी बायको? त्याच्याच ऑफिसमध्ये? पहिल्यांदाच. तिने आधी सांगितलं नव्हतं. तो लगेच रिसेप्शनकडे गेला. गायत्री एका ग्रे साडीमध्ये, केस व्यवस्थित बांधलेले, हातात डायरी आणि फाईल घेऊन उभी होती. चेहऱ्यावर शांत आत्मविश्वास. "गायत्री, तू?" अविनाशचा चेहरा पूर्ण बदललेला.
हो, HR head Snehlata माझी कॉलेजमधली मैत्रीण आहे. आम्ही स्वयंसिद्धा संस्थेच्या नवीन प्रशिक्षण प्रोग्रामवर आज चर्चा करायला बोलावलंय. तेवढ्यात HR head आल्या. हाय गायत्री, तू वेळेवर आलीसच, नेहमीसारखीच. चल, मीटिंग रूममध्ये जाऊया. गायत्री अविनाशकडे पाहून फक्त म्हणाली, घरी पोहोचायला थोडा उशीर होईल, मेसेज करते. मीटिंग रूममध्ये 15 लोक होते. सगळे CSR टीमचे सदस्य. गायत्रीने आपल्या प्रेझेंटेशनची सुरुवात केली. नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी. गेल्या 6 वर्षांपासून महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी स्वयंसिद्धा संस्थेशी संलग्न आहे. आज मी आपल्याला एका अशा प्रोजेक्टविषयी सांगणार आहे, जो केवळ CSR रकमांपुरता मर्यादित न राहता खऱ्या अर्थाने समाज घडवेल. स्लाइड स्पष्ट, आकडे ठोस, उदाहरणं प्रभावी. तिच्या भाषणात नाटकीपण नव्हतं, पण कमालीची स्पष्टता आणि आंतरिक ऊर्जा होती. सगळे ऐकत होते. अगदी HR head, CSR director आणि प्रोजेक्ट मॅनेजरही. कविता आणि समीरच्या डोळ्यांतील बदल. कविता आणि समीर दोघे बाहेरून हे सगळं पाहत होते. हीच अविनाशची बायको? कविता चकित होऊन म्हणाली. हो, पण ही इतकी प्रोफेशनल आहे, समीर म्हणाला. गायत्री जेव्हा बाहेर आली, तेव्हा सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. HR हेडने तिला थेट ऑफिसच्या पुढील CSR प्रोजेक्टचा लीड ऑफर केला. गायत्रीने अविनाशकडे पाहिलं आणि हलकं हसली. ती गेल्यावर समीर अविनाशकडे येऊन म्हणाला, अरे बाबा, आम्ही खूप चुकीच्या गप्पा मारत होतो रे तुझ्या बायकोबद्दल. ती खडूस नाही, ती खरोखर कमाल आहे. कविता म्हणाली, तू किती नशीबवान आहेस, आम्ही किती गाफील. घरी परतल्यावर त्या रात्री अविनाश आणि गायत्री जेवताना शांत होते. आज तू ऑफिसमध्ये सगळ्यांना चकित केलंस, अविनाश म्हणाला. चकित म्हणजे? लोकांना मी तुझी सॉफ्ट कॉपी वाटले का? गायत्रीने मिश्कीलपणे विचारलं. नाही, लोकांना आज तू खरी समजलीस. गायत्री थोडा वेळ शांत राहिली. मग म्हणाली, अविनाश, आम्ही स्त्रिया अनेकदा इतकी जबाबदारी घ्यायला लागतो की आपली भाषा, चेहरा, वागणं सगळं कठोर वाटायला लागतं. पण त्यामागे किती काळजी आणि किती समर्पण असतं, हे फार कमी लोक ओळखतात. अविनाश फक्त तिच्या हातावर हात ठेवतो. मी ओळखतो. आणि आता माझे सहकारीही. त्या रात्री झोपताना अविनाशच्या मनात विचार येतो, माझी बायको खडूस नाही, ती स्पष्ट आहे, प्रामाणिक आहे आणि खंबीर आहे." आणि त्याच्या चेहऱ्यावर फक्त समाधानाचं हसू होतं. अविनाशच्या ऑफिसमध्ये आज एक वेगळीच चर्चा रंगली होती. कालच्या त्या अचानक आलेल्या पाहुणीचं, म्हणजे अविनाशच्या बायकोचं अजूनही सगळ्यांवर गारुडं होतं. कुणी म्हणत होतं, तिचं बोलणं अगदी प्रांजल होतं, तर कुणी म्हणत होतं, ती खूप स्मार्ट आहे. अविनाशच्या सगळ्या वेळा, कामं, हेल्थ सगळं ती कसं बघते? अविनाशच्या चेहऱ्यावर मात्र एक वेगळाच भाव होता, थोडा शांत, थोडा अभिमानाचा. दुपारी लंच ब्रेकमध्ये कविता अविनाशजवळ आली. "कसं काय शक्य आहे रे? तू सतत तिच्या नावाने घाबरलेला वाटायचास. पण काल तिला भेटल्यावर वाटलं, ती खरंच फार समजूतदार आणि विचारवंत बाई आहे." अविनाशने एक खोल श्वास घेतला. "हो, तुझं म्हणणं बरोबर आहे. पण मी आधीच माझ्या संसाराची बाजू नीट उघड केली नाही. आज तुम्हाला ती आवडली, पण तिच्यामागचं संपूर्ण चित्र फार वेगळं आहे." कविता उत्सुकतेने म्हणाली, "बोल ना, काय आहे त्यामागे?" अविनाश सांगू लागला. अविनाश आणि गायत्री दोन अगदी वेगवेगळ्या स्वभावाचे लोक. तो शांत, मवाळ, ती परखड, व्यक्तिशीर आणि थोडीशी कठोर. लग्न झाल्यावर गायत्रीला समजलं की अविनाश फारच बेपर्वा, विसरभोळा आणि वेळेबद्दल निष्काळजी आहे. "तुला वेळेची किंमत कळते का?" ती चिडून म्हणायची. अविनाश सुरुवातीला हसून टाळायचा. पण एकदा तो त्याच्या आईच्या डॉक्टर अपॉइंटमेंट घ्यायला उशीर केला आणि आईची तब्येत बिघडली. त्या दिवशी गायत्री फारच गंभीर झाली. "मी तुझ्यावर विश्वास ठेवून हे सगळं सांभाळते आहे. पण जर तूच जबाबदारी घेणार नसशील, तर मला हा संसार एकटीने खेचावा लागेल." त्या दिवशी पहिल्यांदा अविनाशला समजलं, गायत्री खडूस नाही, ती जबाबदार आहे आणि तिच्या शिस्तीमुळेच घर सुरळीत चाललंय. गायत्रीने तिच्या आयुष्यातली प्रत्येक गोष्ट ठरवून ठेवलेली होती. कोणत्या दिवशी बजेट बनवायचं, कोणत्या दिवशी मुलाला पेटीएमला जायचं आहे, कोणत्या दिवशी अविनाशच्या आईचं मेडिकल चेकअप आणि कोणत्या दिवशी त्याच्या डेडलाईनसाठी त्याला वेळेआधी उठवायचं. ती म्हणायची, "माझं प्रेम व्यक्त करण्याचा मार्ग हा तुझी काळजी घेणं आहे, गोंजारणं नाही." पण बाहेरून बघितलं तर ती शिस्त लावणारी, आदेश देणारी वाटायची. खडूस बायको. "मी कधीच हे कुणाला सांगितलं नाही," अविनाश कविताकडे बघून म्हणाला. "कारण मला वाटायचं लोक हसतील. पण आता वाटतं, खरं प्रेम नेहमी हसवायला नाही, घडवायला असतं." कविता हसली. "म्हणजे तू पक्का घडवलेला आहेस?" "हो, तो हसला. "गायत्रीने मला वेळेचं भान दिलं, आरोग्याची काळजी, पैसे वाचवायचं महत्त्व आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवलं." त्या दिवशी संध्याकाळी ऑफिसमध्ये एक खास मीटिंग होती. नवीन क्लायंट प्रेझेंटेशन. अविनाश त्या प्रेझेंटेशनला पूर्ण तयारीने तयार होता. टीम लीड म्हणाली, "अविनाश, आज तुझं काम जबरदस्त आहे. डिझाईन, वेळेचं नियोजन, सादरीकरण सगळं परफेक्ट." तो हसून म्हणाला, "त्याचं श्रेय मी एका व्यक्तीला देतो. घरी असलेल्या माझ्या खडूस बायकोला." सगळे हसले. पण त्यात आता उपहास नव्हता. होती कबुली. कबुली त्या स्त्रीच्या मेहनतीची, नजरेआड असलेल्या तिच्या आधाराची. रात्री घरी आल्यावर गायत्री स्वयंपाकघरात होती. अविनाशने तिच्या मागे येऊन तिला बिलगून म्हणाला, "तू खडूस नाहीस, तू माझी सुपरवुमन आहेस." गायत्रीने हसून उत्तर दिलं, "हो का? मग उद्यापासून सकाळी 7ला उठून चालायला येशील का माझ्यासोबत?" "पुन्हा खडूस?" तो हसत म्हणाला, "नाही रे, फक्त खंबीर." ऑफिसमध्ये सगळं वातावरण बदललेलं होतं. अविनाशच्या चेहऱ्यावर आता एक वेगळाच आत्मविश्वास दिसत होता. सहकाऱ्यांनी गायत्रीला भेटल्यानंतर त्यांच्या मनातली गायत्रीची खडूस भूमिका आदरात बदलली होती. त्या संध्याकाळी गायत्री पुन्हा ऑफिसमध्ये आली. यावेळी ती एका बैठकीसाठी आमंत्रित होती. कंपनीने एक विशेष कौटुंबिक कार्यक्रम आयोजित केला होता. आणि व्यवस्थापनाला कळालं होतं की अविनाशच्या पाठीमागे अशी एक प्रेरणादायी स्त्री उभी आहे, जी स्वतः एक लघुउद्योग चालवते, समाजसेवा करते आणि घरही अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने सांभाळते. कार्यक्रमाच्या वेळी सगळे सहकारी एकत्र जमले होते. स्टेजवर अविनाश उभा राहिला. "मित्रांनो," तो म्हणाला, "आज मी तुमच्यासमोर उभा आहे एका अशा व्यक्तिमत्त्वाबद्दल बोलायला, जिने माझं आयुष्य घडवलं." सगळ्यांचे लक्ष एकवटलं. "माझं लहानपण फार साधं होतं. वडिलांनी एका कंपनीत नोकरी केली आणि आई गृहिणी. शिस्त आणि कष्ट यांची शिकवण मला घरून मिळाली. पण मी इतका शिस्तबद्ध नव्हतो. पण जेव्हा मी आयुष्याशी खरी झगडायला सुरुवात केली, तेव्हा मला माझी खरी ताकद मिळाली. गायत्री." तो थांबला. गायत्री मागच्या रांगेत निवांत बसलेली होती. तिच्या चेहऱ्यावर लाज आणि अभिमान मिसळलेला होता. "हो, ती खरंच शिस्तीची आहे. तिला वेळेचं भान असतं. नियोजनाशिवाय ती काही करत नाही. आणि हेच पाहून बरेच लोक तिला खडूस म्हणतात. पण मला माहितीये, तीच माझा अभिमान आहे, माझी छाया आहे. ती नसती तर मी इतका शांत, समजूतदार माणूस झालो नसतो. काही कर्मचारी जरा अवघडले. काहींच्या चेहऱ्यावर अपराधी भाव होते. ती सकाळी 6ला उठते. माझा डबा, माझा शर्ट प्रेस करणे, बूट चकचकीत, सगळं तयार ठेवते. मी कधी विचारत नाही, ती मला काहीच सांगत नाही. पण तिच्या नजरेतून कळतं की ती माझ्या पुढील पावलांची योजना आधीच आखून ठेवते. घरी तिच्यावर आई-वडिलांची जबाबदारी, व्यवसायाची जबाबदारी, आणि तरीही ती कुठेही तक्रार करत नाही. गायत्रीला टाळ्यांचा आवाज ऐकू येत होता. आणि मी स्वतः कबूल करतो, मीच खरे तर तिच्या शिस्तीच्या सावलीत वाढलो. तिने मला वेळेचं महत्त्व शिकवलं, माणसांना समजून घ्यायला शिकवलं. ती मला ओरडते, थोडी कठोरही असते, पण तिच्या त्या कठोरतेत माझं हित दडलेलं असतं. आता सगळा हॉल शांत झाला होता. लोक अविनाशकडे कौतुकाने पाहत होते. ती मला रागावते, कारण ती मला अधिक चांगला माणूस बनवू पाहते. आणि हेच मी तुम्हाला सांगू इच्छितो. बाहेरून खडूस वाटणारी स्त्री आतून सोन्यासारखी आहे. तिचं प्रेम, तिची जिद्द, तिची ताकद हीच माझ्या यशामागची खरी कारणं आहेत. सगळ्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला. गायत्रीच्या डोळ्यात पाणी होतं. ती एक शब्दही न बोलता स्टेजकडे पाहत होती. कार्यक्रम संपल्यानंतर एक एक करून सहकारी गायत्रीकडे आले. "माफ करा, आम्ही तुमच्याबद्दल चुकीचं समजलो होतो," कविताने लाजत म्हटलं. "तुम्ही खूप प्रेरणादायी आहात. तुमच्याकडून शिकायचंय," समीर म्हणाला. गायत्री नुसतीच हसली. मित्रांनो, स्वतःला कमजोर समजू नका आणि प्रत्येक कठोर शब्दात प्रेम असतं, फक्त ते समजायला वेळ लागतो. त्या रात्री घरी परतल्यावर अविनाशने तिला मिठी मारली. "आज तूच स्टार होतीस." दोघेही हसले. त्या हसण्यात प्रेम होतं, समजूत होती आणि एक परिपक्व नात्याचा गाभा होता. काही महिन्यांनी गायत्रीने आपला महिला स्वयंरोजगार गट मोठा केला. ती आता इतर महिलांना नेतृत्व, उद्योग आणि कौटुंबिक समतोल यावर मार्गदर्शन करत होती. ती गावोगावी जाऊन व्याख्याने द्यायची. तिची प्रतिमा आता खडूस नसून खंबीर आणि प्रेरणादायी अशी झाली होती. अविनाश मात्र ऑफिसमध्ये अजूनही तिचा उल्लेख "बॉस" म्हणून करत असे, प्रेमाने. कारण त्याला माहीत होतं, तिच्या सावलीशिवाय त्याचं आयुष्य अर्धवटच राहील. या कथेत गायत्री ही एक शिस्तबद्ध, कणखर आणि प्रेमळ स्त्री आहे, जिला सुरुवातीला लोक खडूस समजतात. पण हळूहळू तिचं खरं रूप समोर येतं, एक आधारवड आणि एक प्रेरणा देणारी पत्नी. ही कथा त्या गैरसमजुतीवर प्रकाश टाकते, जिथे महिला जितक्या प्रामाणिक व ठाम असतात, तितक्याच सहज खडूस ठरवल्या जातात, पण त्या खरं तर घराचं बळ असतात. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.